ही घटना जी घडली ती नेमकी किती वाजता घडली आणि कशी घडली?
ही घटना 9च्या अंदाजामध्ये घडली, 9 वाजता. हे रिसेप्शनचा कार्यक्रम होता धानोऱ्यामध्ये आणि हे आले ते परभणी जिल्हा, तालुका पाथरी, गाव डपवाडी. हे कार्यक्रमासाठी धानोरा आलेले होते. वलिम्याचा प्रोग्राम होता.
गाडीमध्ये अंदाजे किती लोक असतील?
गाडीमध्ये अंदाजे एक 70 लोक असतील.
लहान मोठे.
लहान मोठे.
घटना घडल्यामुळे तुम्हाला कसं समजलं?
फोन आली इकडून आणि गावकरी, समस्त गावकरी, कोपरा आणि धानोरा सगळ्याच्या सहकार्याने सगळ्यांनी मिळून त्यांना सहकार्य केलं आणि प्रत्येकाच्या पर्यायाने लोक कुणी अंबेजोगाई, अहमदपूर, किनगाव ह्या ठिकाणी दवाखान्यासाठी पाठवली.
जखमींचा आकडा अंदाजे तुम्हाला माहीत असलेला आणि मयताचा आकडा काय सांगता येईल?
एक 20-25 असते जखमी, 20-25 जणांना बसला.
जागेवर काही म्हणजे
नाही, कोणी नाही जागेवर कोणी.
एक गेलं जागेवर.
एक गेले ना.
एक गेले.
मुलगा गेले.
12 वर्षाचा
बरे, अंदाज नेमकं कशामुळे झालं, काही अंदाज कुणाचं काही सांग?
काही नाही सांग, आता आम्ही बघायच नव्हतो ना, स्पॉटवरच नव्हतो समजा.
बघायला नव्हतं,
फोन आल्यानंतर आम्ही आलो समजा मदत करण्यासाठी.
ड्रायव्हिंग करताना ड्रायव्हरला खरं झोप लागली असेल गाडी.
नाही नाही नाही.
वेळ झाला नव्हता.
नाही नाही.
15.
3 किलोमीटर अंतरावरून गाडी आली आहे.
टर्न कटला नाही बहुतेक.
गाडी कॉर्नर हा टर्न कटला नाही.
टर्न नाही कटला.
ऍक्सिडेंट खूप होतात. आता 2 दिवसाखाली झालं accident.
15 मिनिटावर आले.
यापूर्वी बी या
तीन ऍक्सिडेंट झाले आतापर्यंत या 8-10 दिवसात. हे तिसरा ऍक्सिडेंट आहे.
हो, कोपरा आणि धानोरा समस्त गावकऱ्यांनी सहकार्य केलं.
बरं, या ठिकाणी जे प्रशासनाच्या वतीनं काही तात्काळ मदत?
हो, खूप मदत केली.
पोलीस सहकार्य भेटलं,
ॲम्ब्युलन्सचं सहकार्य भेटलं.
सगळ्यांचं सहकार्य भेटलं.
सगळ्याच्या पर्याय जिकडे तिकडे माणसं पाठवले, फास्ट सर्व्हिस भेटली.
तात्काळ सर्व्हिस भेटली.
आज ग्रामीण रुग्णालय अहमदपूर येथे मौजे कोपरा येथे आयशर पलटी झाल्यामुळे याची खबर या रुग्णालयात एक पेशंट घेऊन आल्यानंतर व आगाऊ सूचना 108च्या डॉक्टरांनी दिल्यानंतर वैद्यकीय अधीक्षक कार्यालयामार्फत कार्यरत वैद्यकीय अधिकारी व इतर सर्व तज्ज्ञ वैद्यकीय अधिकारी डॉक्टर सुदर्शन साहेब, डॉक्टर पवार साहेब, डॉक्टर चेरेकर, डॉक्टर प्रमोद वट्टमवार, डॉक्टर अहमद चुडे यांनी व बाहेरच्या सर्व इथल्या विशेषतः सर्व स्टाफ म्हणजे आमच्या सिस्टर्स लोकांनी आगाऊ लवकर म्हणजे वर्दी कळताच सर्वप्रथम तयारी केली व एकूण 14 रुग्ण या रुग्णालयात उपचारासाठी आले होते. त्याच्यापैकी 7 रुग्णावर उपचार करून रेफर करण्यात आलेले आहे. 7पैकी एक रुग्ण हा अत्यवस्थ होता.
ते परभणी येथील असल्यामुळे परभणी येथील वैद्यकीय महाविद्यालय व ट्रॉमा केअर सेंटर, अस्थिभंग रुग्णालय परभणी येथे जाण्यासाठी त्यांच्या विनंतीवरून त्यांना परभणी येथे शिफ्ट करण्यात आलेले व येथील उपचार करून सध्या या रुग्णालयात 4 रुग्ण उपचार घेत आहेत. बाकीच्यांना बाह्य रुग्ण विभागात OPD बेसिसवर ट्रीटमेंट केलेली आहे. या अत्यवस्थ दुःखद घटनेमध्ये सर्व वैद्यकीय अधिकारी व सर्व कर्मचारी यांनी व येथील स्थानिक लोकांनी सुद्धा आम्हाला सहकार्य करून, पत्रकार बांधवांनी गर्दी बाहेर थोपवून आम्हाला उपचार करण्यासाठी मदत करण्यासाठी खूप हे केलेलं आहे. धन्यवाद.